जय भवानी कला केंद्र बंदच करणार, अक्षय चेमटे यांचा थेट इशारा, ग्रामस्थांचेही समर्थन. घोडेगाव, वंजारवाडी व नेवासा तालुक्यातील ग्रामस्थ आक्रमक. जय भवानी कला केंद्रामुळे गावात गुन्हेगारी, दहशत आणि गैरप्रकार वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर अक्षय चेमटे या युवकाने थेट पुढाकार घेत आता हे केंद्र आम्हीच बंद करणार, असा आक्रमक इशारा दिला आहे. या वक्तव्याला घोडेगाव व वंजारवाडी तसेच नेवासा तालुक्यातील ग्रामस्थांनी देखील ठाम पाठिंबा दिला आहे. मी किंवा माझ्या गावकऱ्यांवर जर पुन्हा हात उचलला, तर त्या चालकाला बघूनही न ओळखावा अशी अवस्था करू. जय भवानी कला केंद्र गावासाठी कर्करोगासारखं आहे. याला बंद करणं आता आमचं ध्येय नाही, तर जबाबदारी आहे, असे थेट शब्दात अक्षय चेमटे यांनी सांगितले. वंजारवाडी येथील एका कुटुंबावर जीवे मारण्याचा प्रयत्न आणि घोडेगावमधील ग्रामस्थांवर मारहाण झाल्यानंतर ग्रामस्थांचा संयम सुटला आहे. या अगोदर सुद्धा या कला केंद्रावर अनेक वेळा भांडण हाणामारी झालं असल्यामुळे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आता गावकऱ्यांनी कायदा हातात घ्यायची तयारी सुरू केली आहे. ग्रामस्थांचा आत्ता निर्धार, कला केंद्र बंद नाही झालं तर आम्हीच त्याचा दरवाजा कायमचा बंद करू. केंद्र बंद करण्याच्या मागणीला दाद न दिल्यास गावकरी थेट त्या केंद्रात जाऊन बंद पाडतील आणि चालकाला धडा शिकवतील, असा एकमुखी निर्णय घेण्यात आला आहे. आम्हाला न्याय नको, आम्हीच न्याय करणार, हा संदेश अक्षय चेमटे आणि ग्रामस्थांनी एकत्रितपणे प्रशासनाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना देणार आहे. तसेच अक्षय चेमटे सध्या एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. यामुळे ग्रामस्थ व मित्रपरिवार यांचा संयम सुटला आहे व संबंधित विभागांना निवेदन देऊन लवकरच आंदोलन करून या कला केंद्र चालकाला त्याची जागा दाखवून देणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी केला आहे. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.